राज ठाकरे यांच्या सभेकडे खरं तर सगळ्यांचं लक्ष आहे. खरं ही सभा अनेक अर्थांनी महत्त्वाची आहे. राज ठाकरे काय भूमिका मांडणार याकडे सगळ्यांचं लक्ष असताना आता मनसैनिक हे आपापली प्रतिक्रिया व्यक्त करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. मनसेचे नेते prakash mahajan सध्या आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत. सर, अनेक अर्थांनी आज तुमची सभा जी आहे ती महत्त्वाची आहे. राज ठाकरे महायुतीसोबत जाणार का, हा एक सवाल जो आहे या प्रश्नाचं उत्तर सुद्धा आज स्पष्ट होणार आहे. काय वाटतं तुम्हाला?
साहेब कुणासोबत जाणार आहेत हे उत्तर स्वतः साहेब देतील. पण मी तुम्हाला एक सांगतो की महाराष्ट्राच्या राजकारणात असे दोन पारडे आहेत. साहेब ज्या पारड्यात आपलं वजन टाकतील त्या पारड्याचा विजय निश्चित.
नक्की सर, विरोधक असं म्हणतात की भाजपसोबत जो पक्ष गेला तो संपला,
कुठल्या गेटला रे तो? बाळासाहेबांच्या.
अशी टीका होते. विरोधक असं म्हणतात की भाजपसोबत जो पक्ष गेला तो संपला, तर आता अशी टीका होते. मात्र आज मनसे जर गेले तर तुम्हाला पण अशी भीती आहे?
राज ठाकरेला कोण संपू शकतं? पण राज ठाकरे आपल्या सोबत आलेला आपलं संपत्तीला अस्तित्व पुन्हा राहील असं लोकांना वाटतं म्हणून तर राजसाहेबाच्या मागे आहेत ना.
नक्कीच महायुतीला मनसेची गरज आहे की मनसेला महायुतीची, काय वाटतं?
आम्हाला कुणाचीही गरज नाही. आमचा नेता एवढा सक्षम आहे की तो आम्हाला घेऊन जाईल, पण आमच्या नेत्याची गरज सगळ्यांना.
सगळे म्हणतात की राज ठाकरे हे स्वबळावरती पुढे जातात, एक त्यांचं एक वेगळं महत्त्व आहे. मात्र आज ते भाजपच्या वरिष्ठ नेत्यांना भेटण्यासाठी दिल्लीमध्ये जातात.
अहो, राजसाहेबांचे सगळीकडे मित्र आहेत. एखाद्याला भेटायला जाणं म्हणजे त्यांच्यासोबत जाणं असं होत नाही. ते भेटायला जाणं ह्याचा अर्थ काय असतो? प्रत्येक जण एकमेकाला भेटतात. पण मी तुम्हाला म्हणलं की अशी महाराष्ट्रात परिस्थिती आहे की राजसाहेब आपल्या बाजूला असावेत याची धडपड सगळेजण करतायत.
नक्कीच सर. ठाकरे हे ब्रँड.
प्रश्नच नाही. आणि ठाकरे ब्रँड आता फक्त राजसाहेबाजवळच आहे, बाकी जो ठाकरे ब्रँड राहिलाच नाही आता.
सर, दुसरीकडे असा एक सवाल उपस्थित केला जातोय की राज ठाकरे हे आधी भाजपवरती टीका करत होते, आता त्यांच्यासोबत जाण्याची भाषा करणार, तर कुठेतरी तळागाळामध्ये संभ्रम निर्माण होतो.
हे पहा, राजसाहेब अत्यंत स्वच्छ निर्मळ मनाचे आहेत. त्यांना एखादी गोष्ट पटली नाही की ते स्पष्ट बोलून दाखवतात, मनात ठेवत नाही. त्याच्यामुळे ते आधी भाजपवर टीका करत होते, आधी आता भाजपची जी चांगली गोष्ट वाटली त्याचं त्यांनी कौतुक केलं.
हो हो हो.
370 कलम ज्यावेळेस हटवलं तो मोर्चा तुम्ही सगळ्यांनी पाहिला ना. भारतीय जनता पक्ष सुद्धा हा मोर्चा काढू शकला नाही. राजसाहेबांनी ते समर्थनच केलं ना. चांगल्या गोष्टी जसं ते समर्थन करतात तसे चुकीच्या गोष्टीचं ते निषेधही करतात, निंदाही करतात. त्यात काय वाईट वाटण्याचं कारण?
सर, मनसे यावेळेस लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहे का? कारण आतापर्यंत काही चिन्ह दिसून आले नाही.
चिन्ह दिसायला सुद्धा ती दृष्टी पाहिजे ना. आणि आम्ही लोकसभेच्या निवडणुकीत आहोत नव्हत ह्याचा प्रश्न नाही, पण आमच्याशिवाय लोकसभेची निवडणूक होणार नाही हे मात्र सत्य आहे.
तर नक्कीच मनसेशिवाय ही लोकसभा निवडणूक होणार नाही अशी प्रतिक्रिया prakash mahajan यांनी दिलेली आहे. म्हणजे त्यांनी स्पष्ट संकेत दिलेत की ही युती होणार आहे आणि आमच्याशिवाय निवडणुका होणं देखील शक्य नाही महाराष्ट्रामध्ये, हे सुद्धा त्यांनी स्पष्टपणे बोलून दाखवलंय.